नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं. मित्रांनो, काही लोक असे असतात की त्यांच्याशी आपली कितीही घट्ट मैत्री असली परंतु त्यांच्यावर आपण कधीच विश्वास ठेवायचा नाही. ते कधीही आपल्याला आपला विश्वासघात करू शकतात आणि आपल्याला धोका देऊ शकतात. एकेकाळची गोष्ट आहे. एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो इतका गरीब होता की तो त्याच्या कुटुंबासाठी दोन वेळचे अन्नसुद्धा कमवू शकत नव्हता. एके दिवशी तो धन मिळवण्यासाठी शेजारच्या राज्यात गेला. त्याला जेवढी गरज होती तेवढ्या वस्तू त्याने सोबत घेतल्या. चालता चालता तो एका जंगलात पोचला. तेव्हा तेथे त्याला एक विहीर दिसली. आता ती विहीर बघून त्याला तहान लागली. तो विहिरीजवळ गेला आणि त्याने विहिरीत डोकावून बघितले तर त्याला विहिरीमध्ये सिंह, माकड, साप आणि एक माणूस दिसला. विहिरीच्या वरून एक माणूस आपल्याला बघत आहे हे सिंहाने पाहिले. सिंहाने त्याला लगेच आवाज दिला, अरे दादा, तू कोण आहेस? तू अगदी योग्य वेळेवर आला आहेस. तू आमच्यावर कृपा कर आणि या विहिरीतून आम्हाला बाहेर काढ. खूप दिवस झाले मी या विहिरीमध्ये अडकून पडलेलो आहे. मला बाहेर काढ, माझ्यावर उपकार कर. मित्रांनो, सिंहाचं बोलणं ऐकून ब्राह्मण म्हणाला, हे सिंह, तू मला मूर्ख समजत आहे का? जर मी तुला बाहेर काढलं तर तू मलाच मारून टाकशील. तू एक हिंसक प्राणी आहे आणि तू माझा शत्रूसुद्धा आहेस. मी तुझ्यावर कोणत्याही परिस्थितीत विश्वास ठेवू शकत नाही. तेव्हा सिंह म्हणाला, अरे माणसा, मी स्वतःच मोठ्या अडचणीत सापडलो आहे. मग असं असताना मी तुला का नुकसान पोचवेल? तू उगाचच मला घाबरवत आहेस. सिंह ब्राह्मणाला सारखा विनंती करू लागला. हे पाहून त्या ब्राह्मणाला त्याच्यावर दया आली आणि विचार करू लागला की परोपकार हे तर पुण्याचं काम आहे. मग सिंह म्हणाला, हे माणसा, माझं तुला वचन आहे, मी तुला कोणत्याही प्रकारचं नुकसान पोचवणार नाही आणि नेहमीच मी तुझा ऋणी राहील. थोडा विचार करून ब्राह्मणाने विहिरीमध्ये एक दोरी टाकली आणि त्या सिंहाला बाहेर काढले. विहिरीतून बाहेर निघाल्यावर सिंह ब्राह्मणाला धन्यवाद म्हणाला आणि म्हणाला, मी तुझा उपकार कधीच विसरणार नाही. मी या डोंगराच्या पलीकडे राहतो. जर तुझ्यावर कोणत्याही प्रकारचे संकट आले तर तू माझ्याजवळ ये. माझ्या परीने जे काही शक्य होईल ती मी तुला नक्कीच मदत करेल. सिंहाला बाहेर काढल्यानंतर त्या विहिरीतून माकडाचा आवाज येतो. माकड म्हणतो, हे भल्या माणसा, मला या विहिरीतून बाहेर काढ, मी सदैव तुझा ऋणी राहील. मित्रांनो, ब्राह्मणाने विहिरीत परत दोरी टाकली आणि त्या माकडाला बाहेर काढले. माकड म्हणाला, मी त्या डोंगराच्या पलीकडे राहतो. जर तुला माझी गरज लागली, माझी काही मदत हवी असेल तर माझ्याजवळ नक्की ये, मी तुझी नक्कीच मदत करेन. इतक्यात विहिरीच्या आतून सापाने पण आवाज दिला, हे ब्राह्मण देवता, ज्या प्रकारे तुम्ही सिंह आणि माकडाला विहिरीतून बाहेर काढले त्याप्रमाणे मला सुद्धा विहिरीतून बाहेर काढा.
माझ्यावर उपकार करा. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, नाही नाही, अशी चूक तर मी करणार नाही. तू एक साप आहेस. मी तुला बाहेर काढल्यावर जर तू मला दंश केला तर? साप म्हणाला, हे माणसा, तू हे काय म्हणत आहे? कधी कोणी आपल्याला मदत करणाऱ्या माणसाला नुकसान पोहोचवते का? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे सर्प, मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तेव्हा त्या सापाने ब्राह्मणाला खूप विनवण्या केल्या. तो म्हणाला, तू मला बाहेर काढ, मी तुला चावणार नाही. ब्राह्मणाला त्या सापावर दया आली आणि त्याने त्याला बाहेर काढले. सापाने सुद्धा ब्राह्मणाचे खूप खूप आभार व्यक्त केले आणि म्हणाला, हे माणसा, जेव्हा तुला कधी पण माझी काही गरज वाटेल तेव्हा तू माझ्याकडे नक्की ये, मी तुझी लगेच मदत करेल. ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, अशी वेळ जेव्हा येईल तेव्हा मी नक्कीच तुला बोलवेल. त्यानंतर विहिरीच्या आतून एका माणसाचा आवाज येतो. तो माणूस म्हणाला, अरे दादा, तू सगळ्यांना बाहेर काढलेस तर माझ्यावरही कृपा कर आणि मला बाहेर काढ. मी सदैव तुझा ऋणी राहील. ब्राह्मण त्या माणसाला बाहेर काढण्यासाठी विहिरीमध्ये दोरी टाकतो. तेव्हा सिंह आणि सर्प म्हणाला, तू या माणसाची मदत करू नको, हा तुझ्या जातीचा नक्कीच आहे, परंतु खूप वाईट माणूस आहे. माकडाने सुद्धा त्या दोघांच्या म्हणण्याला पाठिंबा दिला की हे बघ भावा, जर तू त्या माणसाची मदत केलीस तर तू खूपच मोठ्या अडचणीत सापडशील. हा माणूस खूप कृतज्ञ आहे, जो त्याची मदत करतो हा त्यालाच धोका देतो. एवढे म्हणून सिंह, माकड आणि साप तिघही तेथून निघून गेले. त्यानंतर विहिरीमधील माणूस म्हणाला, अरे भाऊ, तू त्या सिंहाचं, सापाचं आणि माकडाचे प्राण वाचवले आहेस, आता माझे सुद्धा प्राण वाचव, मी तर तुझ्याच जातीचा आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, अरे भावा, तुझी निंदा तर हे सर्व प्राणी सुद्धा करत होते, यावरून असं वाटत आहे की तू चांगला माणूस नाही, त्यामुळे मी तुझी कोणतीच मदत करू शकणार नाही. तेव्हा तो माणूस म्हणाला, अरे भाऊ, तू त्या प्राण्यांच्या बोलण्यात येऊ नकोस, त्यांच्यावर विश्वास ठेवू नकोस, पण माझी मदत कर, मी तुला कोणताच त्रास देणार नाही. त्यावर तो माणूस खूपच रडू लागला, खूप विनवण्या करू लागला. तेव्हा त्या ब्राह्मणाला माणसाची दया आली आणि त्याने विचार केला, ठीक आहे, या माणसाला सुद्धा विहिरीतून बाहेर काढतो. आणि त्यानंतर ब्राह्मणाने त्या माणसाला विहिरीतून बाहेर काढले. बाहेर आल्यावर त्या माणसाने ब्राह्मणाचे खूप खूप आभार व्यक्त केले आणि म्हणाला, तुझे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. सात जन्मापर्यंत मी तुझे उपकार लक्षात ठेवीन. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, अरे भाऊ, यामध्ये उपकारासारखं काय आहे? माणूसच माणसाच्या उपयोगी पडत असतो ना.
परंतु तू कोण आहेस? तेव्हा तो माणूस ब्राह्मणाला त्याचा परिचय देतो. हे भाऊ, मी एक सोनार आहे, शेजारच्या शहरात राहतो. जर माझ्या योग्य काही तुझी सेवा असेल तर माझ्याकडून तुला लगेच मदत मिळेल, तर तू मला नक्कीच कळव. एवढं म्हणून तो माणूससुद्धा तेथून निघून जातो. तो माणूस गेल्यानंतर ब्राह्मणाने त्याच्या पिशवीतून एक ग्लास बाहेर काढला आणि विहिरीमधील पाणी पिऊन तो आपल्या मार्गाला लागला. काही वेळ चालल्यानंतर तो एका नगरात पोहोचला, परंतु त्याला आता नोकरीची गरज होती. ब्राह्मण खूपच गरीब होता. तो एका शेठच्या दुकानावर पोहोचला आणि त्या शेठला म्हणाला, मी खूप गरीब आहे, तुमच्याकडे काही काम असेल तर मला द्या. माझ्यासाठी कोणती नोकरी असेल तर सांगा, मला पैशांची खूप गरज आहे. तेव्हा तो शेठ म्हणाला, मला माफ करा, माझ्याकडे कोणतीही जागा खाली नाही, तुम्ही दुसरीकडे नोकरी शोधा. ब्राह्मण निराश होऊन तिथून परत निघाला. त्यानंतर ब्राह्मण नोकरीच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागला, परंतु त्याला कुठेच नोकरी मिळत नव्हती. ब्राह्मण विचार करू लागला, मला तर इथे नोकरी मिळत नाही, मग अशा परिस्थितीत मी माझ्या बायका मुलांकडे कुठल्या तोंडाने जाऊ? त्यामुळे माझ्यासारख्या कमनशिबी माणसाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. अशा प्रकारे ब्राह्मण आत्महत्या करण्याचा विचार करू लागला. परंतु तेव्हाच त्याला सिंह, माकड आणि सर्प यांच्या वचनाबद्दल आठवलं आणि त्याने विचार केला की मी यांच्याकडून काही मदत मिळेल का ते बघतो. त्या ब्राह्मणाने आत्महत्येचा विचार सोडला. सगळ्यात आधी तो माकडाकडे पोहोचला. माकडाने ब्राह्मणाचे खूप आदराने स्वागत केले आणि ब्राह्मणाला चांगली चांगली फळे तोडून खायला दिली. माकड म्हणाला, तुम्ही कधीही माझ्या घरी या, इथे नेहमीच तुमचं मी स्वागत करेल. ब्राह्मण माकडाला म्हणाला, हे माकड दादा, मी या जंगलाच्या राजा सिंहाला भेटण्याची इच्छा ठेवतो. त्याला भेटण्यासाठी तू माझी मदत करू शकशील का? तेव्हा माकड म्हणाला, हो नक्कीच. तुम्ही हा डोंगर पार करून तिकडे जा. सर्वप्रथम तुम्हाला या जंगलाच्या राजाची म्हणजेच सिंहाची गुफा मिळेल. त्यानंतर ब्राह्मण तिथून निघाला आणि सिंहाच्या गुहेजवळ पोहोचला. जेव्हा ब्राह्मण सिंहाच्या गुहेजवळ पोहोचला तेव्हा सिंह आनंदाने ब्राह्मणाचे स्वागत करण्यासाठी गुहेतून बाहेर आला आणि म्हणाला, तुला पाहून मला खूप आनंद झाला आहे. मित्रा, तू बोल, मी तुझी काय सेवा करू? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे सिंहराज, मी खूप गरीब आहे. जर कुठून काही धनाची व्यवस्था झाली तर माझ्यावर खूप उपकार होतील, नाहीतर मला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नाही. तेव्हा सिंह म्हणाला, तू इतका नाराज होऊ नको, इथे थांब, मी थोड्याच वेळाने येतो. एवढं म्हणून सिंह परत त्याच्या गुहेमध्ये गेला.
जेव्हा सिंह गुहेतून बाहेर आला तेव्हा त्याच्या तोंडामध्ये एक सुंदर असा सोन्याचा हार होता. तो हार ब्राह्मणाला देत सिंह म्हणाला, हे घे, ह्या हाराला विकून तुला जे पैसे मिळतील त्याच्यातून तुझी गरिबी नष्ट होईल. सिंहाकडून तो हार घेऊन ब्राह्मणाने त्याला आभार व्यक्त केले आणि म्हणाला, खरंच तू तुझे वचन पाळले आहेस. त्यानंतर सिंहाचा निरोप घेऊन ब्राह्मण त्या नगरात पोचला जिथे तो सोनार राहत होता. सोन्याचा हार मिळाल्यामुळे ब्राह्मण खूप खुश होता. त्याला वाटले, हा हार विकून त्यातून जे पैसे मिळतील त्याच्यातून माझे जीवन अतिशय चांगल्या प्रकारे व्यतीत होईल. माझी गरिबी पूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि मी परत घरी आलो आहे हे पाहून माझी बायको आणि मुलं पण खूप आनंदी होतील. हार विकल्यामुळे मला खूप धन मिळेल आणि माझे बाकीचे आयुष्य सुखाने व्यतीत होईल. ब्राह्मण ह्याच विचारात चालत होता तेव्हा त्याच्या मनात एक विचार आला, हार विकू तर कुठे विकू? अचानक त्याला त्या सोनार माणसाची आठवण आली, ज्या माणसाला त्याने विहिरीतून बाहेर काढले होते. ब्राह्मण विचार करू लागला, मी याचे प्राण वाचवले होते तर हा माझी नक्कीच मदत करेल. मित्रांनो, ब्राह्मण त्या सोनाराची मदत घेण्याचा निर्णय घेऊन त्याच्या घरी पोहोचतो. सोनाराने जेव्हा त्या ब्राह्मणाला पाहिलं तेव्हा त्याला खूपच आनंद झाला. सोनाराने जेव्हा त्या ब्राह्मणाला पाहिले तेव्हा त्याला खूप आनंद झाला. त्यानंतर त्याने विचारले, बोल मित्रा, तुझं माझ्याकडे कसं येणं झालं? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी तुमच्याकडे एका कामासाठी आलो आहे, मला तुमची मदत हवी आहे. तेव्हा तो सोनार म्हणाला, बोल मित्रा, मी तुझी काय मदत करू शकतो? ब्राह्मण म्हणाला, भाऊ, माझ्याकडे एक सोन्याचा हार आहे. माझी इच्छा आहे की तू तो हार चांगल्या किमतीत विकून दे. एवढे म्हणून ब्राह्मणाने त्याचे खिशातील हार काढून सोनाराच्या हातात ठेवला. हार पाहून सोनार विचार करू लागला, हा हार या ब्राह्मणाकडे कुठून आला? हा तर राजकुमारचा आहे, जो शिकारीवर गेल्यानंतर अजूनपर्यंत परत आला नाही. मी राजकुमाराला बनवून दिला होता आणि राजाने अशी घोषणा केली आहे की जो माझ्या पुत्राबद्दल सांगेल त्याला मी खूप सारा इनाम देणार आहे. सोनाराच्या मनात राजाद्वारे घोषित केलेल्या इनामाचा लोभ जागृत झाला. त्याला लालच आले. पुढच्या क्षणी तो ब्राह्मणाला म्हणाला, हे मित्रा, मी तुझी मदत नक्कीच करेल, परंतु या बाबतीत मी माझ्यापेक्षा श्रेष्ठ सोनाराकडून. पुढच्या क्षणी तो ब्राह्मणाला म्हणाला, हे मित्रा, मी तुझी मदत नक्कीच करेल, परंतु ह्याविषयी मला माझ्यापेक्षा श्रेष्ठ सोनाराला विचारावं लागेल, ज्यामुळे तुला चांगला पैसा मिळेल.
एवढे म्हणून सोनाराने तो हार त्याच्या खिशात ठेवला आणि बाहेर जायला निघाला. तो ब्राह्मणाला म्हणाला, तुम्ही काही वेळ इथे आराम करा, मी सोनाराला भेटून लगेच येतो. ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे मित्रा, मी येथेच थांबतो. त्यानंतर सोनार त्याच्या पत्नीला म्हणाला, तू या ब्राह्मण मित्राची खूप चांगल्या प्रकारे काळजी घे, त्याला भोजन खायला दे, मी ताबडतोब नगरामध्ये जाऊन येतो. एवढे म्हणून सोनार तिथून निघून गेला आणि थेट राजदरबारात पोहोचला. राजाला प्रणाम करत तो म्हणाला, हे महाराज, मी तुम्हाला एका महत्त्वाच्या कामानिमित्त भेटण्यासाठी आलो आहे. तो हार राजाला दाखवत सोनार म्हणाला, हा हार तोच आहे जो मी राजकुमारासाठी स्वतःच्या हाताने बनवला होता. एक माणूस हा हार विकण्यासाठी माझ्या जवळ आला आहे. महाराज, मी त्या माणसाला माझ्या घरी बसवून आलो आहे. हा हार पाहून राजा विचार करू लागला, नक्कीच तोच माणूस माझ्या मुलाचा हत्यारा असेल. राजा रागामध्ये लालबुंद झाला आणि म्हणाला, कोण आहे तो दुष्ट माणूस ज्याने माझ्या मुलाची हत्या केली आहे? तेव्हा सोनार म्हणाला, हे राजन, तो एक गरीब ब्राह्मण आहे आणि तो माझ्या घरीच बसला आहे. राजाने रागातच त्याच्या शिपायांना आदेश दिला की ताबडतोब त्या सोनाराच्या घरी जा आणि त्या माणसाला घेऊन माझ्यासमोर हजर करा. राजाचे सैनिक ताबडतोब सोनाराच्या घरी गेले आणि त्या ब्राह्मणाला घेऊन राजदरबारात आले. राजाने आदेश दिला, हा दुष्ट माणूस आपल्या राजकुमाराचा हत्यारा आहे, याला ताबडतोब कारागृहात टाकण्यात यावे. राजाच्या शिपायांनी ब्राह्मणाला ताबडतोब कारागृहात टाकले. जेव्हा राजाचे सैनिक तिथून जात होते तेव्हा ब्राह्मण म्हणाला, माझ्यावर राजपुत्राच्या हत्येचा गुन्हा का लावण्यात आला आहे? मी तर निर्दोष आहे. तेव्हा शिपाई म्हणाले, जर तुम्ही राजकुमाराची हत्या केली नाही मग त्यांचा हार तुमच्याकडे कसा आला? ज्या सोनाराला तुम्ही हा हार विकणार आहात त्याच सोनाराने राजपुत्राचा हार बनवलेला आहे आणि आता तुला आम्ही पकडले आहे. तू आता वाचू शकणार नाही. काही दिवसानंतर राजा तुला फाशीची शिक्षा देतील. एवढं म्हणून सैनिक तिथून निघून गेले. मित्रांनो, सैनिक गेल्यानंतर ब्राह्मण विचार करू लागला, ह्या सोनाराने तर मला खूप मोठ्या अडचणीत टाकले आहे. आता मी काय करू? या नगरामध्ये माझ्या ओळखीचा कोणीच नाही जो माझी मदत करेल. हे प्रभू, माझी रक्षा कर. जर मला फाशी झाली तर माझ्या बायका मुलांचे काय होईल? मित्रांनो, जेव्हा अचानक त्या माणसाला त्या सापाचं म्हणणं आठवलं, पुढच्या क्षणी त्याने सापाला आवाज दिला. ताबडतोब साप त्याच्याजवळ हजर झाला आणि म्हणू लागला, हे मित्रा, तू माझी का आठवण काढलीस? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी मोठ्या संकटात सापडलो आहे. राजाने मला कारागृहात बंद केले आहे आणि एका अशा अपराधाची शिक्षा मला सुनावली आहे जो अपराध मी केलाच नाही. तेव्हा साप म्हणतो, असं का? तेव्हा ब्राह्मणाने त्या सापाला सिंहाकडून हार मिळण्यापासून सर्व घटना सांगितली आणि दयेच्या स्वरात म्हणाला, हे मित्रा, माझी मदत कर.
तू मला म्हणाला होतास की अडचणीच्या वेळी मी तुझ्या उपयोगी नक्कीच येईल. आता माझा जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि यापेक्षा आणखी मोठा संकट काय असू शकतं? तेव्हा साप म्हणतो, हे मित्रा, मी तुला आधीच म्हणालो होतो की त्या कृतघ्न माणसाची मदत करू नकोस. तो तुझ्यासाठी नक्कीच कोणते तरी संकट घेऊन येऊ शकतो. असे म्हणतात, जो धनाचा खूप लालची असतो आणि स्त्री पुरुषांमध्ये मन लावणारा असतो, जन्मजन्माचा वैरी असतो, यांच्यासोबत कधीही घट्ट मैत्री देऊ नका. यांच्यासोबत कितीही घट्ट मैत्री असू द्या, परंतु हे तीन लोक नेहमी धोका देतात. अशा लोकांवर कधीही डोळे बंद करून विश्वास ठेवू नये. साप म्हणाला, तू माझी आठवण काढली आहेस तर मी तुझी सहाय्यता नक्कीच करेल. साप ब्राह्मणाला म्हणतो, मी हळूच राणीच्या महालात जातो आणि तिला दंश करतो. त्यामुळे राणी बेशुद्ध पडेल आणि माझ्या विषाचा परिणाम तेव्हापर्यंत राहील जेव्हापर्यंत तू राणीच्या डोक्याला स्पर्श करणार नाही. तू जेव्हा राणीच्या डोक्याला स्पर्श करशील तेव्हा राणी ताबडतोब शुद्धीवर येईल आणि त्यानंतर राजा आनंदाने खुश होऊन तुला सोडून देईल. राजा त्याच्या राणीवर खूप प्रेम करतो. तो तिला जिवंत करण्यासाठी काहीही करेल. मित्रांनो, त्यानंतर साप त्या कारागृहातून निघून राणीच्या महालात पोहोचला आणि पुढच्या क्षणी त्याने राणीला दंश केला. राणी ताबडतोब उठली आणि ओरडू लागली. साप खिडकीतून पळून गेला. इकडे महाराणी ओरडत ओरडत महालात बेशुद्ध पडली. राजाचे नोकर दासदासी राणीला बेशुद्ध पाहून इकडे तिकडे धावू लागले. राजाला ताबडतोब ही बातमी सांगण्यात आली की राणीला एका विषारी सापाने दंश केला आहे आणि राणी आता बेशुद्ध पडली आहे. ताबडतोब त्यांच्यावर उपचार कर केला पाहिजे. राजाने लगेचच एका सेवकाला सांगून राजवैद्याला बोलावले. राजवैद्याला राजा म्हणाला, हे वैद्यराज, माझ्या राणीला वाचवा. माझ्या राणीला एका सापाने दंश केला आहे. जर तिला काही झालं तर मी जिवंत राहणार नाही. मित्रांनो, वैद्याने राणीला तपासले. त्यांनी तिला अनेक प्रकारचे औषधे दिले, परंतु राणीला शुद्ध येत नव्हती. तेव्हा निराश होऊन वैद्य म्हणाला, राणीचा उपचार आता माझ्याकडून संभव नाही. महाराज, ज्या सापाने दंश केला आहे तो खूप विषारी आहे. माझे कोणतेच औषध प्रभाव करत नाही. तुम्ही निराश होऊ नका. अजून वेळ गेलेली नाही. तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या वैद्याला बोलवा. कदाचित त्यांच्याकडे आणखी कोणतं वेगळं औषध असेल ज्यामुळे राणीला शुद्ध येईल. राजाने ताबडतोब सेवकांना बोलावले आणि घोषणा करवून दिली की जो कोणी राणीचा उपचार करेल, तिला बरं करेल, त्याला मागेल ती रक्कम देण्यात येईल. राजाची ही घोषणा ऐकून खूप सारे वैद्य राणीचा उपचार करण्यासाठी आले. त्यांनी अनेक औषधे राणीला दिली, परंतु राणी शुद्धीवर आली नाही. सर्व वैद्य निराश होऊन तिथून जाऊ लागले.
उपचारावर राणी कोणताच प्रतिसाद देत नव्हती. आता फक्त देवच राणीचे प्राण वाचवू शकत होते. वैद्यांचं असं निराशाजनक उत्तर ऐकून राजाला खूप वाईट वाटले. राजा मनातल्या मनात बोलू लागला, हे देवा, राणीवर हे कोणते संकट आले आहे? इकडे ब्राह्मणाने जेव्हा राजाची ती घोषणा ऐकली तेव्हा तो सैनिकाला म्हणाला, मला राणीजवळ घेऊन चला, मी राणीला बरे करू शकतो. तेव्हा तो सैनिक म्हणाला, अरे ब्राह्मण, जेव्हा मोठमोठे वैद्य राणीला ठीक करू शकले नाहीत, मग तू तर एक साधा ब्राह्मण आहेस, तू तिला कसं बरं करणार? ब्राह्मण पुन्हा विनंती करू लागला, तू एकदा मला राणीजवळ घेऊन चल, मी नक्कीच राणीला बरे करू शकतो. सैनिकाने ही बातमी राजाला दिली. राजाने ताबडतोब ब्राह्मणाला तिथं बोलावून घेतलं. राजा म्हणाला, हे ब्राह्मण, तू शीघ्र माझ्या राणीला जिवंत कर. जर तू राणीला जिवंत करू शकला नाहीस तर मी तुला फाशीची शिक्षा देईन. ब्राह्मण म्हणाला, हो ठीक आहे, मला मंजूर आहे. ताबडतोब ब्राह्मणाला राणीच्या महालात नेण्यात आले. ब्राह्मणाने आस्थेने त्याचा हात राणीच्या डोक्यावर ठेवला. जसा ब्राह्मणाच्या हाताचा स्पर्श राणीच्या डोक्याला झाला, राणी ताबडतोब उठून बसली. तिच्या अंगात असलेला निळापणा पूर्णपणे बरा झाला. चेहरा पूर्वीसारखा तेजस्वी दिसू लागला. शुद्धीवर आल्यावर राणीने ताबडतोब राजाला हाक मारली. राजा म्हणाला, हे राणी, तुम्ही या ब्राह्मणाच्या कृपेने जिवंत झाला आहात. त्यानंतर राजाने राणी जिवंत झाली आहे या आनंदाने ब्राह्मणाला माफ केले आणि त्याला त्याची सत्य बाजू विचारली. तेव्हा ब्राह्मणाने सर्व घटना राजाला सांगितली. राजाने ब्राह्मणाला खूप सारी धनदौलत देऊन सन्मानपूर्वक त्याच्या घरी पोहोचवले आणि त्या सोनाराला बोलवून त्याला जेलमध्ये टाकले. त्यामुळे असं म्हणतात की जो धनाचा खूप जास्त लालची असतो, जुना वैरी असतो, अनेक स्त्री पुरुषांमध्ये आसक्ती ठेवणारा असतो, अशा स्त्री पुरुषांवर कधीच विश्वास ठेवू नये. अशी माणसं जीवनात कधी पण धोका देऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला आजची ज्ञानवर्धक कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ओम नमः शिवाय.